आज आहे संडे, रोज खावा अंडे, पण माझ्याबरोबर काय असं घडतच नाही मंडळी. काही व्हेज जेवण बनावं लागतं आणि काही नॉनव्हेज बनावं लागतं, तर खूप धावपळ होती. तर आज सकाळी सकाळीच पहिला नाश्ता बनवून घेतला आणि नंतर जेवणाला लागले. दोन ताटं व्हेज आणि दोन ताटं नॉनव्हेज होते. व्हेज जेवण पटापट बनवून घेतलं. नॉनव्हेजमध्ये मला बनवायची होती अंड्याची ग्रेव्ही, बाजरीच्या भाकरी आणि राईस. तर ते बनवायला घेतलं मग मी. तर अंडे पहिले उकडून घेतले आणि त्यांना ना छिलके काढून त्याचे कट देऊन घेतले. कांदा, टमाटर, लसूण, अद्रक, कोथिंबीर याची प्युरी बनवून घेतली. कढईमध्ये तेल गरम करून ना त्याच्यामध्ये तमालपत्र टाकलं, वाटलेलं वाटण टाकलं आणि परतून घेऊन घरगुती मसाला, लाल काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद टाकली. तेल सेपरेट होईपर्यंत वाटण चांगलं परतून घेतलं. नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं. उकळी काढून त्यामध्ये अंडे टाकून घेतले. झाकून चांगली उकळी काढून घेतली परत. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकली आणि परत एकदा चांगली बारीकशी उकळी काढली. तयार झाली अंड्याची ग्रेव्ही. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.